नमस्कार, Sunita's Kitchen मध्ये आपले स्वागत आहे. आज मी नाचणी आणि मेथीचे थालीपीठ बनवणार आहे. एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये एक वाटी नाचणीचं पीठ घालूया, चवीनुसार मीठ घालूया आणि गरम पाण्याने आपण हे भिजवून घेऊया. हे गरम पाणी आहे, त्याने आपण हे पीठ भिजवून घेऊया. एक वाटी नाचणीचं पीठ घेतले, तसंच एक वाटी मी पाणी पण गरम घेतलेलं आहे. बघा, अशा पद्धतीने मी पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता आपण हे पाच मिनिटं झाकून ठेवूया. आता आपलं पीठ भिजलेलं आहे. मी एक वाटी मेथीचे पानं घेऊन छानपैकी कट करून घेतलेले आहे, स्वच्छ असे धुवून ते घालूया. थोडीशी कोथिंबीर आहे ती घालूया. एक कांदा बारीक कट केलेला आहे तो घालूया. थोडासा ओवा घेतलेला आहे तो घालूया, हातावर घेऊन चोळून घालूया. एक चमच तीळ आहे ते घालूया. मीठ आपण घातलेलंच आहे. थोडंसं पाव चमच हळद घालूया, अर्धा चमच लाल तिखट घालूया. हिरवी मिरची मी कुटून घेतलेली आहे, हिरवी मिरची, लसूण आणि जिरे एकत्र कुटून घेतलेलं आहे ते घालूया. एक चमच तेल घालूया आणि आता आपण छानपैकी एकत्र करून घेऊया. मस्त असं आपलं पीठ मळून झालेलं आहे. पोळपाट घेतलेला आहे, त्याच्यावर थोडंसं पाणी लावून घेऊया आधी. एक रुमाल घेतलेली आहे ती भिजवून घेऊया.
आता आपण पिठाचा गोळा करून घेऊया. छानपैकी आता आपण थापून घेऊया. यामध्ये अशा प्रकारे होल पाडून घेऊया. थालीपीठ थापून तयार झालेला आहे. तवा गरम करायला ठेवलेलाच आहे, त्यावर थोडंसं तेल घालूया. आता आपण हे थालीपीठ यावर टाकूया. छानपैकी बाजूने तेल सोडूया. आता आपण पलटून घेऊया. दोन्ही बाजूने तेल सोडून घेऊया आणि खरपूस असा आपण भाजून घेऊया. मस्त असं आपलं खमंग असं थालीपीठ तयार झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया. मस्त असं झटपट नाचणीचं थालीपीठ तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.